नमस्कार सर्वांना. आज आपण अष्टांग योगाच्या लेक्चर ऑफ सिरीजमध्ये आसनानंतर प्रत्याहाराची माहिती घेणार आहोत. आसनानंतर प्राणायाम हे अंग सांगितलेले आहेत, परंतु प्राणायामचा व्हिडिओ आधीच मी पोस्ट केलेला आहे, त्यामुळे पुनरावृत्ती टाळण्यासाठी मी डायरेक्ट प्रत्याहाराविषयी माहिती आपणास देत आहे. तर प्रथम इंट्रोडक्शन बघूया. आसनासारखेच आपण इंट्रोडक्शन बघणार आहोत. तर यामध्ये प्रथम गोरक्ष संहिता. गोरक्ष संहितेमध्ये षडंग योग सांगितलेला आहे, म्हणजेच यम नियम सोडून बाकीचे जे महर्षी पतंजलींनी सांगितलेला जो योग आहे तो योग म्हणजे षडंग योगा. याचं वर्णन गोरक्ष संहितेमध्ये केलेलं आहे आणि त्यामध्ये प्रत्याहार हे अंग तिसरं सांगितलेलं आहे. त्यानंतर घेरंड संहिता. घेरंड संहितेमध्ये सप्तांग योगा सांगितलेला आहेत. षटक्रिया, आसन, मुद्रा आणि प्रत्याहार. प्रत्याहार हे जे आहे ते चौथ्या क्रमांकावर सांगितलेलं आहे. आणि एक विशेष गोष्ट अशी आहे की घेरंड संहितेमध्ये इतर संहितेमध्ये प्राणायामानंतर प्रत्याहार सांगितलेला आहे, परंतु घेरंड संहितेमध्ये आधी प्रत्याहार सांगून नंतर प्राणायाम सांगितलेला आहे. त्यानंतर पतंजली योगसूत्र, जे की सर्वात प्रचलित योग आहे, त्यामध्ये पाचव्या स्थानावर प्रत्याहाराचं वर्णन आलेलं आहे. त्यानंतर शांडिल्य उपनिषद, यामध्ये पतंजलीलाच त्यांनी फॉलो केलेलं आहे आणि त्याच्यावर सुद्धा पाचव्या क्रमांकावर प्रत्याहार सांगितलेला आहे. त्याच्यानंतर ध्यानबिंदू उपनिषद, यामध्ये षडंग योगा सांगितलेला आहे. षडंग योगा म्हणजे आसन, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान, ध्यान, समाधी आणि इथे तिसऱ्या क्रमांकावर प्रत्याहाराचं वर्णन आलेलं आहे. यानंतर आपण Importance of pratyahara हे काय आहे हे बघूया. तर बेसिकली प्रत्याहार हा कशासाठी करायचा किंवा अध्यात्मकडे जायचंच कशाला, जर आपलं सगळं लाईफ लाईफ व्यवस्थित सुरळीत चालू आहे तर कशाला अध्यात्माच्या भानगडीत पडायचं, कशासाठी प्रत्याहार करायचा? तर हे एक्सप्लेन करण्यासाठी मी आचार्य वाग्भट यांनी दिलेली एक श्लोक यूज करणार आहोत. त्याचा ते तो म्हणजे सुखार्था सर्वभूतानां मता सर्व प्रवृत्तय. याचा अर्थ असा आहे की सर्व सजीवांची क्रिया ही सुखप्राप्तीसाठी होत असते. सुख म्हणजेच आनंद. तर जे सुख आहे एवढंच नव्हे, ही सगळी क्रिया जी आहे सुखप्राप्तीसाठी होत असते आणि जे सुख हवं असतं ते शाश्वत सुख हवं असतं. आणि आपल्या अज्ञानामुळे, अज्ञान किंवा अविद्या, अविद्या हा एक पंचक्लेशापैकी एक सांगितलेला आहे महर्षी पतंजलींनी आणि सर्व क्लेशांचं मूळ किंवा जननी ही अविद्या सांगितलेली आहे. आणि आपल्या अविद्येमुळे आपल्याला असं वाटतं की हे सुख जे आहे हे बाहेरच्या विश्वात आहे. We try to find that सुख from vehicle, bungalow, fame, name etcetera. List खूप मोठी आहे.
पण this eternal happiness is not lies outside, it lies within us. आपल्यामध्येच तो आनंद आहे आणि तो म्हणजे सच्चिदानंद आहे. आणि ह्या आनंदापर्यंत किंवा ह्या ब्लिसपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला प्रत्याहाराची गरज असते. एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हा जो सगळा पतंजली महर्षींनी एकशे पंच्याण्णव श सूत्रामध्ये जो योगसूत्र लिहिलेली आहेत, तर ह्या ग्रंथाचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या ग्रंथाच्या अगोदरही उपनिषद, वेद यामध्ये योगाचं वर्णन आलेलं आहे, परंतु पतंजलीला याचं विशेष श्रेय यासाठी जातं की हा सगळा विखुरलेला जो योग होता हा सूत्रबद्ध आणि फक्त योगावरचाच ग्रंथ हा योगसूत्र योगदर्शन आहे, म्हणून ही या दर्शनाचं महत्त्व आहे. आणि हे सगळं जे सूत्र लिहिलेले आहेत त्याचा इसेन्स जो आहे हा धारणा, ध्यान, समाधी हा आहे. आणि हे जे थ्री लिम्स आहे, this are internal journey jour journey of our consciousness toward that ultimate reality. त्याला मग कोणी सच्चिदानंद म्हणतं, कोणी आत्मा म्हणतं, कोणी ब्रह्मन म्हणतं. ते सर्व स एक जे काही आहे त्यापर्यंत पोहोचायचा जो मार्ग आहे तो म्हणजे अध्यात्म आहे किंवा तो म्हणजे प्रत्याहार आहे. तर आता ॲक्च्युली आद प्रत्याहार म्हणजे काय, तर ते बघूया आपण की प्रत्याहार म्हणजे काय. अगदी दोनच सूत्र सांगितलेले आहेत महर्षी पतंजलींनी. एक म्हणजे डेफिनिशन आणि दुसरं म्हणजे फायदा प्रत्याहाराचा. तर प्रत्याहाराचा जो सूत्र आहे, स्वविषयासंप्रयोग चित्तस्वरूपानुकार इव इंद्रियाणाम प्रत्याहार. म्हणजेच काय की इंद्रियांचा त्यांच्या विषयापासून, आता इंद्रिय म्हणजे इथं कोणती इंद्रिय अपेक्षित आहे, इथे ज्ञानेंद्रिय अपेक्षित आहे. ज्ञानेंद्रिय कोणती कोणती आहेत? कर्ण, नेत्र, नासा, जिव्हा आणि त्वचा ही पंचज्ञानेंद्रिय. यांना यांच्या विषयापासून म्हणजेच कर्णाचा शब्द, नेत्राचा रूप, नासाचा गंध, जिव्हाचा रस आणि त्वचेचा स्पर्श यांच्यापासून यांना वेगळं करून त्या इंद्रियांना चित्ताच्या स्वरूपाला अनुसरून ठेवणे म्हणजे प्रत्याहार होय. म्हणजेच not allow to sense organ to contact with their respective object and as if leading them in inward in nature of chitta. Okay, म्हणजे आणि याचा जर आपण एक अर्थ बघितला की प्रत्याहार म्हणजे प्रतिआहार, प्रत्याहार म्हणजे प्रतिआहार. नॉर्मल जो आहार आहे इंद्रियांचा त्या पा त्याचा विरुद्ध आहार त्यांना देणं म्हणजे प्रत्याहार. इथं समजून घेण्यासारखी गोष्ट आहे की आपल्याला लहानपणापासून ही सवय लागलेली असते. आपली जी इंद्रिय आहेत, पंचज्ञानेंद्रिय, हे बाहेरचे विषय अनुभवत असतात. बाहेरचं बा ज्ञानेंद्रियांनी आपण बाहेरच्या विषयांचं ज्ञा ज्ञान घेत असतो, ते एन्जॉय करत असतो. ओके. आणि आत्ता आपल्याला हा जो त्यांचा नॉर्मल आहार आहे त्याच्या विरुद्ध त्यांना आहार द्यायचा आहे. म्हणजे कर्णा कर्णाला आपण कर्णाने आपल्याला आपल्या आतमधला दिव्य शब्द ऐकायचा आहे, नेत्राने आपलं दिव्य रूप बघायचं आहे, नासाने दिव्यगंध घ्यायचा आहे, जिव्हेनी दिव्यरस दिव्यरसाचा अनुभव घ्यायचा आहे. म्हणजेच त्याचा जो आहार आहे त्याच्या विरुद्ध आहार देणं म्हणजे प्रत्याहार होय. आणि एकदा का हा आनंद जो आहे, हा ब्लिस, हा इंद्रियांना याची जर गोडी लागली तर इंद्रियांना त्यांचे विषय समोर आले तरी त्यांना त्या आनंद उपभोगता येत नाही आणि त्यालाच योगिक भाषेमध्ये वैराग्य असं म्हणतात. थोडक्यात विषयांविषयीची इंद्रियांची आसक्ती होणे म्हणजेच वैराग्य होय. ओके. आता एक प्रत्याहार हे जे आहे, प्रत्याहाराचं प्रत्याहार जो आहे हा कशासाठी गरजेचा आहे किंवा प्रत्याहाराची जी अवस्था आहे तिचं ती आणखीन समजून सांगण्यासाठी मी तुम्हाला एक उदाहरण देते की समजा गढूळ पाणी आहे आणि ते आपण एका जारमध्ये ठेवलं आणि थोडा वेळ आपण ते पाणी शांत ठेवलं तर त्याच्यातले संक सगळ्या जे इम्प्युरिटीज आहेत त्या खाली सेटल होतात आणि त्यानंतर आपल्याला निर्मल स्वच्छ वरती पाणी दिसतं, जल दिसतं. तर आपल्या चित्ताच्या बाबतीतही असं आहे. आपल्याला नेहमी बाहेरचे विषय अनुभवायची किंवा भोगण्याची जी सवय असते त्याच्यामुळं आपलं चित्त सतत डिस्टर्ब होत असतं. त्यामुळे जी चित्ताची निर्मल अवस्था आहे ती प्राप्त होत नाही. जेव्हा आपण प्रत्याहार करतो म्हणजेच त्यांना त्याच्या विषयांपासून विमुक्त करून त्यांना बाहेरच्या विषयांपासून काढून आपल्या चित्ताच्या अनुसरून आपण त्याला ठेवतो, म्हणजे बाहेरचे विषय बंद होतात, म्हणजेच आपलं जे चित्त आहे ते निर्मल होतं. ॲज जसं ते पाणी निर्मल होतं शांत ठेवल्यानंतर, तसंच आपलं चित्तसुद्धा निर्मल होतं. आणि चित्त निर्मल करण्यासाठीच आपल्याला प्रत्याहार करायचा आहे. आणि ही पूर्वतयारी आहे कसली? धारणा, ध्यान, समाधी. ॲक्च्युली धारणा, ध्यान, समाधी हे जे आहे ही इंटरनल जर्नी जर्नी आहे टुवर्ड्स that ultimate reality. त्यानंतर आता आपण बघूयात की हां प्रत्याहार हा जो आहे हा यम, नियम, आसन, प्राणायाम हे बहिरंग योग सांगितलेले आहेत आणि धारणा, ध्यान, समाधी आत्ताच सांगितल्याप्रमाणे ही इंटरनल जर्नी आहे किंवा अंतरंग योग आहे. तर ह्या दोघांमधला पूल हा प्रत्याहार किंवा ब्रिज हा प्रत्याहार सांगितलेला आहे. त्यानंतर आता आपण बघितलं की प्रत्याहार हा कसा कर प्रत्याहार जो आहे हा काय काय म्हणजे प्रत्याहार आहे हे आपण बघितलं आता. पण प्रत्याहार साधायचा कसा हे खूप महत्त्वाचं आहे की प्रत्याहार साधायचा कसा. तर एक समजा आपल्याला एक योग शिक्षकांनी सांगितलं की दहा मिनटं डोळे बंद करून बसा, तर अगदी आपण दोन ते तीन मिनटं फक्त दोन ते तीन सेकंद फक्त एका विषयावर राहतो आणि आपलं बाकीच्या दहा मिनटात पूर्ण आपलं मन इकडे तिकडे भटकून आलेलं असतं. तर असं होतं का? तर याचं कारण असं आहे की आपण आपल्या इंद्रियांना लहानपणापासून फ सतत बाहेर बघण्याची प्र बाहेर बघायची सवय लागलेली असते आणि आपल्या मनात जे त्याच्यामुळे आपल्या मनात सारखे तेच विषय येत राहतात. विषयांचा विषय विषयांची आसक्ती आपल्या मनामध्ये कायम त्याच विचारधारा चालू असतात. बाहेरच्या विषयां विषयां विषयांच्या विचारधारा चालू असतात. तर तर आपल्या मनात सतत बाहेरच्या विषयांविषयीची आसक्ती किंवा त्याच विचारधारा चालू असतात. तर हे कुठंतरी थांबवायचं आहे आपल्याला, म्हणजेच प्रत्याहार साधायचा आहे. ओके. आणि प्रत्याहार साधणं हे एवढं सोपं काम नाही आहे. कारण की कसं आहे, आता आपण म्हणतो की मी मेडिटेशन करतो, पण आपण मेडिटेशन वगैरे काहीच करत नसतो. जेव्हा आपण अर्धा तास मेडिटेशन मे मेडिटेशन म्हणजे आपण ध्यान जे आपण जे काही करतो त्याला आपण धारणा, ध्यान, समाधीची पूर्व तयारी असं म्हणू शकतोय. जेव्हा आपण अर्धा तास किंवा एक तास मेडिटेशन करतो तर तेव तेवढा वेळ फक्त आपण प्रत्याहार साधायचा प्रयत्न करत असतो. पण बाकीच्या उरलेल्या चो तेवीस तास आपल्या मनात कायम ह्या बाहेरचे विषयांविषयीची ओढ असते किंवा बाहेरचे विषयच अनुभव अनुभवायची आपली वृत्ती असते. तर तेवीस तासापैकी तू आपण जर सार नेहमी हे विषय अनुभवत असू आणि फक्त एक तास किंवा अर्धा तास आपण जर प्रत्याहार साधत असू तर ते काही ज गणित जमण्यासारखं नाही आहे. एक दुसरी गोष्ट की हे जे प्रत्याहार साधायचा आहे तर मग कसा साधायचा? तर पहिले एक आहे सन्मुखी मुद्रा. तर पहिल्यांदी सन्मुखी मुद्रा सन्मुखी मुद्रा आता पहिला जो आपल्याला अडथळा आहे प्रत्याहारामधला, का आपले डोळे जर उघडे असतील तर आपल्याला समोर सतत विषय दिसणार आहे आणि आपलं प्रत्याहार किंवा मेडिटेशनकडे ध्यान लागणार नाही आहे. त्याच्यामुळे सन्मुखी मुद्रा करून सन्मुखी मुद्रा करून आपण आपले ज्ञानेंद्रिय जे आहेत ते डोळे बंद करून घ्यायचे आहेत. म्हणजे थोडक्यात जे दिसणारे जे विषय आहेत त्यांच्यापासून आपण सुटका करून घ्यायची आहे. त्यानंतर दुस हे तर झालं की आत्ता सध्याचे विचार आहे, पण आपल्या चित्तामध्ये पण मनामध्ये पण भरपूर विचार, तरी मी आता सध्या माझ्या मनात येणारे विचार पण मला दिस मला विषय माझे दिसत नाही आहे, पण माझ्या मनात पण येणारे भरपूर विचार आहे. त्यासाठी तर त्यासाठी आपल्याला आपली लाईफस्टाईलच चेंज करावी लागणार आहे. कसं होतं, तीन माणसं आहेत समजा, एक योगी माणूस आहे, त्याचं लगेचच मन स्थिर होतं. दुसरा एक थोडासा साधनेत पुढं गेलेला माणूस आहे, त्याचा थोडासा प्रयत्न करून त्याचं मन शांत होतं. आणि एक कॉमन माणूस आहे की त्याचं मनच शांत होत नाही. असे खूप लोक आहेत, ते म्हणतात मी खूप साधना करतो, मी खूप साधना होतो करतो, पण मला काही इफेक्टच जाणवत नाही. इफेक्ट कसं जाणवल? कारण की आपले जे दैनंदिन जे चोवीस तेवीस तास आपण काम करतो ते आणि आपल्याला जे करायचं आहे आध्यात्मिक क्षेत्रात जी प्रगती आहे याचा कुठंतरी ताळमेळ बसला पाहिजे. तर आपण नेहमी ऐकतो आणि ही गोष्ट आपण नेहमी ऐकतो की योगिक लाईफ लो योग हे एक लाईफस्टाईल आहे. Yoga is not a spiritual practice to be done for half an hour, it is it should be a lifestyle. ही आपली लाईफस्टाईल झाली पाहिजे. तर ते अपेक्षित आहे आणि त्यानंतरच तुमचं जे प्रत्याहार साध साधणार आहे. तर योगिक लाईफस्टाईल करायची म्हणजे नक्की काय करायचं? तर आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे योग सांगितलेले आहे. गीत गीतेमध्ये अठरा प्रकारचा योग सांगितलेले आहे. तर याच्यापैकी कर्मयोग, ज्ञानयोग, भक्तियोग करायचा आणि हा कशासाठी करायचा याचे पण मी सांगते तुम्हाला. आता मी पहिल्यांदा सांगितली सन्मुखी मुद्रा करून आपण जे दिसणारे विषय आहे त्याच्यापासून आपण कट व्हायचं आहे आणि पण मनात तर विचार येणारच आहे. मेडिटेशन करणार आहे तर मनात विचार येणारच आहे, पण मनात जे येणारे विचार आहे ते त्या थॉट्सवर आपलं काहीतरी कंट्रोल आलं पाहिजे. ओके, तर त्यासाठी आपल्याला कर्मयोग करायचा आहे. कर्मयोग म्हणजे काय? निस्वार्थ भावनेने कर निस्वार्थ भावनेने सेवा करणं, त्याला कर्मयोग म्हणू शकतो. म्हणजे आपलं काही फलाची न अपेक्षा करता कर्म करणं. तर याच्याने आपल्या मनात जे येणारे विचार आहे ते उदात्त विचार असणार आहे आणि नंबर ऑफ थॉट्स जे आहे ते कमी होणार आहे आपले. त्याच्यानंतर जे आहे की जे आपल्या विचार आहे त्याला एक विशिष्ट दिशा करून दिली पाहिजे, दिशा प्राप्त करून दिली पाहिजे आणि हे ज्ञानयोगाने होणारे आहे. तुम्ही सतत मोक्ष प्राप्तीचे ग्रंथ वाचले पाहिजे. नित्य काय आहे, अनित्य काय आहे, मी इथं का आलेलो आहे, माझा काय हेतू आहे, अध्यात्म म्हणजे काय आहे, नित्य काय आहे, ब्रह्म काय आहे, माझा उद्देश काय आहे, हे सगळं तुम्हाला कधी कळणार आहे? जेव्हा तुम्ही ते पुस्तकं वाचणार आहे, ग्रंथांचं वाचन मनन चिंतन होणार आहे तेव्हा. आणि त्यासाठी ज्ञानयोग हा महत्त्वाचा आहे आणि ज्ञानयोग केल्यानंतरच आपल्या जे विचार आहे त्याला एक वि विशिष्ट दिशा प्राप्त होणार आहे. त्यानंतर आपल्या क्वालिटी ऑफ स्टॉट थॉटची क्वालिटी सुधारली पाहिजे आणि हे भक्तियोगाने होणार आहे. विश्व हे विश्वाची माझे घर आणि विश्वाबद्दलचं प्रेम हे सगळं जे होणार आहे हे भक्तियोगाने होणार आहे. आणि ह्या तीन गोष्टींनी तुमचं जे थॉट येणार आहे, एक तर ते नंबर ऑफ थॉट कमी होणार आहे, त्याच्यानंतर जरी विचार आले तर ते वेल त्याला दिशा मिळणार आहे. आणि दुसरी गोष्ट की जे विचार येणार आहेत ते उदात्त तुमच्या मनात विचार येणार आहे आणि त्या उदात्त विचारामुळे तुमचं मन शांत व्हायला तुम्हाला मदत मिळणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर मेडिटेशन म्हणजे आपण काय करतो? मेडिटेशन म्हणजे आपण अवेअरनेस, कोणत्याही गोष्टीचा अवेअरनेस, ब्रेथ अवेअरनेस म्हणजे ब्रेथ अवेअरनेस म्हणजे श्वास येतोय जातो आहे, माझ्या मनात दुसरं काहीच विचार नाही आहे. विचार मनात येणारच आहे, कारण की तेवीस तास आपण विषयांसोबतच आसक्त राहतो, त्याच्यामुळं मनात विचार येणारच आहे येणारच आहे. पण तो जो विचार आहे तो साक्षी भावाने त्याच्याकडे बघणं, म्हणजे त्याला लगेच आला की लगेच त्याला त्याच्यावर आपण झडप घालतो, ती झडप न घालता साक्षी भावाने तो विचार येणार आहे आणि निघूनही जाणार आहे, पण आपण त्याच्याप्रती साक्षी भाव ठेवला पाहिजे. ह्या गोष्टी जर लक्षात ठेवला तर आपल्याला प्रत्याहार साधायला मदत होते आणि एक दोन वर्षानुसार वर्षानंतर आपण धारणा ध्यान समाधीमध्ये प्रणित होऊ शकतो. त्यानंतर बेनिफिट्स ऑफ प्रत्याहार सांगितलेला आहे. तर महर्षी पतंजलींनी अतिशय सुंदर श्लोक सांगितलेला आहे की प्रत्याहार जो आहे तर याने इंद्रिय जे आहे ते वश होतात आणि मनुष्य हा जितेंद्रिय होतो. मनुष्य जितेंद्रिय होतो म्हणजे काय की इंद्रियावर आपला पूर्ण अधिकार असतो आणि इंद्रिय आहेत ते सरेंडर टू चित्त होतात, म्हणजे आपल्या मनाप्रमाणे आपण इंद्रियांना वागवू शकतो, इंद्रिय त्यांच्यानुसार आपल्याला वागवत नाही. हा बेनिफिट सांगितलेला आहे प्रत्याहाराचा अकॉर्डिंग टू महर्षी पतंजली. त्यानंतर ह्या लेक्चर अतिशय छोटंसं लेक्चर होतं छान. तर यामध्ये जे प्रश्न विचारले जात की प्रत प्रॅक्टिकली प्रत्याहार कसा साधायचा, तर जे मी how to perform pratyahara ते जे सांगितलं ते सगळं मनात ठेवून सकाळी उठलं पाहिजे. का? कारण की आपले जे बाहेरचे डिस्टर्बन्स असतात ते तुम्हाला होणार नाही, त्याच्यामुळं सकाळी उठलं पाहिजे. आपली जी जीवनशैली आहे त्याच्यामध्ये कुठंतरी नित्य भक्तियोग, कर्मयोग आणि ज्ञानयोग झाला पाहिजे आणि निस्वार्थपणे सेवा, त्याच्यानंतर ईश्वराबद्दल, जल सर्वसामान्याबद्दलचं प्रेम आणि ग्रंथांचं चिं ग्रंथांचं वाचन, मनन, चिंतन हे झालं पाहिजे. आणि हे सगळं करून मग आपल्याला प्रॅक्टिकली प्रत्याहार साधायला त्याचा मदत होणार आहे.
दुसरं एक विचारलं जातं की अध्यात्म हा उतारवयात करायचा विषय आहे, तर असं कुठंच सांगितलं नाही आहे की अध्यात्म हा उतारवयात करायचा आहे. तर तुम्ही जर तर तारुण्यातच अध्यात्माचं तुम्हाला वळण लागलं तर त्याचे सुंदर फळां फळा फळांचे अनुभव तुम्ही उतारवयात घेऊ शकता आहेत. तसे प्रॉब्लेम इन जेरियाट्रिक्स असतात, म्हणजे वार्धक्यात येणारे जे प्रॉब्लेम असतात ते तुमच्यामध्ये मिनिमाइज होणार आहे. त्याच्यामुळे अध्यात्म हा उतारवयात करायचा विषय आहे असं काहीच नाही आहे. तुम्ही तारुण्यापासून त्याच्याबद्दल आवड निर्माण करून त्याचं त्याच्याबद्दलचं शिकून सर्व, कारण की सर्व गोष्टींसाठी वेळ लागतो. तुम्ही लगेच योग साधक होत नाही, योग सिद्ध होत नाही. तर तरुणपणापासून सुरुवात केली पाहिजे असं मला वाटतं. त्याच्यानंतर प्रपंच सांभाळून अध्यात्म करू शकतो का? येस, आपल्याकडे चार पुरुषार्थ सांगितलेले आहे. त्याच्यामध्ये धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. तर काम, प्रपंच हे सांगितलेलंच आहे. हे सगळं करून शेवटी मोक्षाकडे जायचं आहे आपल्याला. त्याच्यामुळं प्रपंच सांभाळून अध्यात्म करू शकतोय आपण. आणि दुसरी एक गोष्ट की जे हटयोगी असतात त्यांना बायका, मुलं, बाळं, त्यांचा संसार एकदम सगळं व्यवस्थित असतो. त्याच्यामुळे तसं काही नाही आहे की अध्यात्म न प्रपंच असेल तर अध्यात्म करू शकत नाही. प्रपंच सांभाळून अध्यात्म करू शकतोय. त्यानंतर अर्थार्जन करून अध्यात्माची कास धरू शकतोय का? तर येस, आता मी जे सांगितले तीन चार पुरुषार्थ, धर्म, अर्थ, याच्यामध्ये दोन जे आहे अर्थ, तर ते कमवायला हरकत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट आहे की आपण सचोटीनेच आपला बिझनेस आहे किंवा आपला जो व्यवसाय आहे तो व्यवस्थित करू शकतोय. कारण की तुम्ही एखाद्याला फुल एकदा बनवू शकताय, पण तुमची जी सर्व्हिस आहे तुम्ही लाईफ टाईम ती प्रोव्हाइड करू शकताय. त्याच्यामुळं सचोटीनेच तुमचा बिझनेस पण वाढणार आहे आणि ती सचोटी किंवा ती प्रामाणिकता किंवा ते सगळं जे आहे ते तुम्हाला अध्यात्म देत आहे ना, अध्यात्माचे ते साईड इफेक्ट तुम्हाला मिळताच आहे. त्याच्यामुळं अर्थार्जन करायचंच आहे, ते करूनच अध्यात्माची कास तुम्ही धरू शकताय. Thank you.